नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची बातमी. याचिकाकर्ते, सरकार आणि आंदोलनकर्ते यांचं म्हणणं ऐकल्यानंतर आता कोर्टाने मोठा आदेश दिला. मुंबईतील रस्ते मोकळे करा, आंदोलकांना रस्त्यावरून हटवा असे आदेश सरकारला दिल्यात. तसेच आंदोलकांना मुंबईत येण्यापासून थांबवा, उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत ही कारवाई करा असं कोर्टाने म्हटलंय. मराठा आंदोलनाबाबत झालेल्या सुनावणीत कोर्टाने म्हटलंय की आंदोलनाचे आयोजक यांची जबाबदारी होती की 5000 पेक्षा अधिक लोकांना आणू नये, मुंबईतल्या आझाद मैदाना व्यतिरिक्त इतर ठिकाणी ते वावरू नये. तसेच सकाळी 9 ते 6 पर्यंत आझाद मैदानात परवानगी होती, त्यानुसार त्यांनी 6 नंतर मैदान खाली करणे आवश्यक होतं. मात्र तसं झालेलं नाहीये. उद्यापासून शाळा महाविद्यालय सुरू होत आहेत, त्यांना कोणताही त्रास व्हायला नको, त्याचबरोबर नोकरदारांना काही त्रास नको असे आदेश कोर्टाने दिल्यात. उद्या दुपारी 3 वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे. या बातमीचा इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.